वरळी पोलीस कॅम्प येथील पोलीस परिवारांना मिळणार मालकी हक्काची घरे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वरळी पोलीस कॅम्पमधील पोलीस परिवारांना मालकी हक्काची घरे मिळवून देण्यासाठी वचनबद्ध असल्याचं वरळीतील एका कार्यक्रमात काल सांगितलं होतं.
म्हणजेच केवळ घरासाठी जर का वडिलांनी तर आपल्या जीवनाची आहुती दिली, पण त्यांच्या पिढ्यानपिढ्यांनी अशीच आहुती देत राहायचं का, की त्यांना त्यांच्या मनासारखं काम करायची एक संधी प्राप्त होणं आवश्यक आहे. तर म्हणूनच जर का मुंबईत घरं इतर लोकांना मिळू शकतात, बाहेरनं आलेल्या लोकांना, झोपड्या बांधून राहिलेल्या लोकांना आपण जर घरं देऊ शकतो, तर जो पोलीस कर्मचारी आपल्या जीवाची काळजी न करता इतरांच्या मुलाबाळांसाठी त्याग करत असतो, त्याचं घर त्यांना मिळवून देणं हे मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं कार्य इतर कुठलं होऊ शकत नाही. आणि म्हणून
लागलीच आज त्याच संदर्भात अध्यक्षांनी वरळीतील पोलीस कॅम्पमध्ये राहणाऱ्या परिवारांच्या पदाधिकाऱ्यांना विधानभवनात बोलवून जॉईंट कमिशनर मुंबई पोलीस जयकुमार यांच्याशी चर्चा करून पोलीस परिवारांना घर मिळण्याबाबत आणि हक्काच्या घरांच्या विषयासंदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून टप्प्याटप्प्याने कामाला सुरुवात करणार असे आश्वासन दिलंय. पोलीस परिवारातर्फे रावळू माने, हनुमंत कदम, कल्पनाताई सुर्वे, ज्योतिताई तोंडवळकर हे पदाधिकारी यांनी आज महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. यावेळी बीडीडीच्या पोलिसांप्रमाणेच वरळी पोलीस कॅम्प येथील पोलीस परिवारांना देखील मालकी हक्काची घरे मिळवून देण्याबाबत अधिकृत निर्णय जाहीर करण्यासाठी वचनबद्ध असल्याचं नार्वेकर यांनी शब्द दिला. पोलीस परिवारातर्फे रावळू माने, हनुमंत कदम, दीपक सावंत, गणेश नगारे, कल्पनाताई सुर्वे, ज्योतिताई तोंडवळकर आदी सर्व पदाधिकारी या विषयासाठी नेहमी प्रयत्नशील असणारे यांनी एका दिवसामध्येच हा विषय मार्गी लावला. त्यांचे संपूर्ण पोलीस परिवारातर्फे मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त केले जात आहेत. शरद शिंदे, Aadiraj Media, Mumbai.